रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईव्हमध्ये सर्व ताईदादांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज आपण आपल्या मळ्यामध्ये आहे बरं का. मळ्यामध्ये आहे, आपल्या मळ्यामध्ये आहे आपण आज. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बघ, पाणी लईला होऊ नको देऊ बरं का. पाणी लई होऊन देऊ नको बाळा. अय, पाणी बघ मापा सोड. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, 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 धन्यवाद. सर्व ताईदादांचं लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, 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 हार्दिक अभिनंदन. सर्व ताईदादांनी बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये सर्व स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला, आपण आज मळ्यामध्ये आलो आहे, मळ्यामध्ये आलो आहे. आपले आज लाईव्ह इथं 20 मिनटं घ्यायचे आहे फक्त. एक 20च मिनटं फक्त लाईव्ह घ्यायचे आहे, नंतर बंद करायचे आहे. धन्यवाद, धन्यवाद. राधे तुला पुसतो घोंगडीवाला, घोंगडीवाला ग कांबळीवाला, दे दुना पुसतो घोंगडीवाला, दे दुना पुसतो घोंगडीवाला.
राधे तुला पुसत गडीवाला, गडीवाला गे बळीवाला, राधे तुला पुसत गडीवाला. ओ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि विद्याताईंचं आगमन झालं आहे. विद्याताई, लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. विद्याताई, आपण आज इकडं मळ्यात आलोय बरं का, आपल्या <coughs> मळ्यामध्ये आलेलो आहे. पाणी चालू आहे. विद्याताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि विद्याताई, इकडे मळ्यावर रानात आले बरं का आपण, रानात आपल्या. विद्याताई म्हणतात एक नंबर लाईक केला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. विद्याताई म्हणतात एक नंबर लाईक केलं. विद्याताई म्हणतात झालं का दादाच्या? नाही ताई, <clears throat> रानामध्ये आलो इकडं. पाणी चालू आहे. हे बघा आपलं मळ्यातले. आणि त्या म्हणतात हो का दादा? हो, मळ्यामध्ये आलेलो आहे. म्हणजे मळ्यामध्ये म्हणजे आम्ही मळ्या म्हणतो तसं रानामध्ये. आणि पाणी चालू आहे. <clears throat> हे कांद्याला आहे ना रोप आहे, हो का, कांद्याचे रोप आहे आणि याच्यात पाणी चालू आहे आता, हो का. धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. कशाला पाणी देता? <clears throat> कांद्याचे रोप आहे ताई आता. हे पहा, हो का, याच्यात जाळीचं दिसतं का तुम्हाला? हो का, आपलं कांद्याचं गावाचं. ओके दादा, हो, धन्यवाद, धन्यवाद ताई. झाला का चहा पाणी आपला? विद्याताई, चहा पाणी झाला का? धन्यवाद, धन्यवाद. विद्याताई म्हणता मळा माहिती आहे दादा. हो मग बरोबर. मग इकडं आलोय आपण, मळ्यामध्ये आलोय आणि पाणी चालू आहे आपल्या कांद्याच्या रोपाला. मोटर चालू केलं आहे. म्हणलं एक 10-20 मिनटं लाईव्ह घ्यावा मळ्यामध्ये. हे का पाणी चालू आहे इथं. आणि दादा म्हणतात मला माहिती आहे दादा. हो का? <laughs> नाही ही दादा बाकी आहे. हो का? चहा पण नाही झाला अजून. टाईम किती बाकी आहे?
चालते, मी ताई संध्याकाळी लाईव्हमध्ये सांगेन तुम्हाला. आता थोडी गडबड आहे माझ्या पाठीमागे. त्या म्हणतात मी शेतकऱ्याची मुलगी आहे. हो का? धन्यवाद धन्यवाद. आणि मळ्या आपल्या मळ्यामध्ये आलो आहे आणि आपण एखादा विद्याताई हे आपल्या मळ्यामध्ये आहे झाड, केळीची झाड आहे का कढीपत्ता आहे काही. आणि मी व्हिडिओ केलेला आहे एक मोठा मळ्यामध्ये. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. हो, मग शेतकरी म्हणले मग तुम्हाला काय सांगायची काही गरज नाही आहे का नाही? दादा म्हणता ओके, काही हरकत नाही दादा. हो, मळ्यामध्ये आलो आहे ताई, पाणी चालू आहे. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वजणांचं स्वागत. आणि आपले सुनील दादांचं आगमन झालं आहे. सुनील दादांचं आगमन झालं आहे. सुनील दादा म्हणतात लाईक डन, 2 नंबर. धन्यवाद दादा. सुनील दादा मळ्यात आले आपल्या. हे हो का, मळ्यामध्ये आलो मी. इथं थोडं जनावरांना खाणं हो का काढून ठेवले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि सुनील दादा म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार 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 सुनील दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे, अभिनंदन. सुनील दादा म्हणतात कसे आहात दादा? हो, आज बरे आहे, तब्येत आज बरी आहे. तेव्हाच आले रानामध्ये आलो, त्यासाठीच म्हणलं चला थोडं फेरफटका मारून यावा रानामध्ये. आणि सुनील दादा म्हणतात कसे आहात दादा? हो, आज बरे आहे तब्येत, आज काहीच नाही, टेन्शन नाही काय. हो. आणि सुनील दादा म्हणतात खूप छान. आणि सुनील दादा म्हणतात विद्याताई नमस्कार. हो, आणि मळा आहे बघा आपला सुनील दादा, या मळ्यामध्ये आलोय आपण. म्हणलं चला एक आणि 10-20 मिनटं लाईव्ह घ्यावा. आणि अण्णादादांचं आगमन झालं आहे. अण्णादादा म्हणतात नमस्कार तात्या साहेब. नमस्कार नमस्कार अण्णादादा, धन्यवाद, स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि झाला का चहा पाणी सुनील दादा तुमचा? अण्णा दादा तुमचा झाला का चहा पाणी? धन्यवाद, लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि अण्णा दादा म्हणलं चला मळ्यात आलो, पाणी चालू आहे कांद्याच्या रोपाव, तर म्हणलं चला एक 10-20 मिनटं फक्त लाईव्ह घेऊ आणि म्हणलं मग जावा घरी. आणि सुनील म्हणतात मी आत्ता घरी निघालो. हो का? आणि आपलं विद्यार्थी म्हणतात खूप छान शेती आहे दादा. हो ना ताई, मस्त. आणि एकाच जागेवर बरं का ताई, म्हणजे असं विभागून नाही कुठं, एकाच जागेवर आहे आपली, एकाच जागेवर. आणि म्हणतात सुनील दादा म्हणतात मी आत्ता घरी निघालो. हो का? रानातून घरी निघाले का? हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग काय चहा पाणी झालं नसेल तुमचं अजून, घरी निघालो आणि मी रानात आलो आहे, माझा चहा पाणी नाही झाला आज.
आणि सुनील दादा म्हणतात विद्याताई कमेंट्स करा. हो विद्याताई कमेंट्स करा. आणि सुनील दादा म्हणतात मला हो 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 बरोबर, धन्यवाद. आणि अन्नदादा म्हणतात तात्या भाऊ मी शेतात आहे, कोथिंबीर व मेथी बांधत आहे. हो का अन्नदादा? आणि सकाळी नेली ना तुम्ही, आले का ते विकून आले का पुन्हा पाठीमागं? आता पुन्हा न्यायची का? आणि सुनील दादा म्हणतात कामावर. हो का? हो हो हो, धन्यवाद धन्यवाद. किती वाजता सुटते तुमची ड्युटी? आणि विद्यार्थी म्हणतात सुनील दादा मी रावडे दादांच्या व्हिडिओवर कमेंट करते दादा. हो हो, बरं बरं बरं, माझ्या व्हिडिओवर कमेंट करा. आणि ताई आता कसे, आता व्हिडिओ मी टाकलेले आहे 2-3 व्हिडिओ, कसे काय पहा बरं तेवढे. काही चुकलं असलं तर काय आम्हाला सांगा तसं तुमच्या अनुभवातून ताई. आणि व्हिडिओवर कमेंट करते दादा. हो. आणि सुनील दादा म्हणतात मुंबईला असतो मी. हो का? हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि आपल्या राजेश दादांचं आगमन झालं आहे. <clears throat> Rajesh दादा म्हणतात तात्या भाऊ नमस्कार, लाईक डन. हो राजेश दादा, आपण मळ्यामध्ये आलो बरं का आता. आपण मळ्यामध्ये आलो आज, म्हणलं चला एक फेरफटका मारावा, थोडं काम होतं, मोटर चालू केलं आहे, रोपा पाणी इकडं बघा, इथं पाणी चालू आहे कांद्याच्या रोपाव. राकेश दादा म्हणतात तेव्हा नमस्कार, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद राकेश दादा, धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि मी म्हणलं मी 20च मिनटं फक्त आपल्याला लाईव्ह घ्यायचे आता, मळ्यामध्ये आहे म्हणून बरं का. आणि राकेश दादा म्हणतात मी असतो तुम्ही पण असाय पाहिजे. धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि झाला का चहा पाणी राकेश दादा तुमचा? व्हिडिओ खूप छान आहे बरं का राकेश दादा तुमचं, मी कमेंट केलेली आहे पहा तुमचं, लय खूप छान व्हिडिओ आहे तुमचे. आणि विद्याताई म्हणतात दादा चला दादा मी लाईव्ह चालू करते. हो का विद्याताई, बरं बरं बरं, चालेल करा चालू. मी फक्त आता एकदा किती झालेत आता 11 मिनटं झाले बरं का ताई, मोजून फक्त 9 मिनटं घेणार आहे, बंद करणार आहे लगेच. आम्हाला जायचे आता घरी रानातून आपल्या मळ्यातून. आणि सुनील दादा म्हणता हो ताई. आणि विद्याताई म्हणता राकेश दादा नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. आणि अण्णा दादा म्हणता आज सकाळचे विकून आलो, 6.5 रुपयाला विकली. हो का? आणि आत्ता परत आता सकाळीच घेऊन जायची. हो का? म्हणजे आता उपटून ठेवायची, म्हणजे गुड्या म्हणजे बांधून बिंधून ओके करून ठेवायची, घर लावून ठेवा बरं का, असं गारव्याच्या ठिकाणी ठेवा, म्हणजे सकाळ म्हणजे तेजीमध्ये राहते. धन्यवाद धन्यवाद. सर्व ताईदादांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सुनील दादा म्हणतात नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आणि मी म्हणलं चला आता मग मळ्यामध्ये आलो आहे, म्हणलं घ्यावा आपले एक 20 मिनटं लाईव्ह आणि मग बंद करायची मला. आणि म्हणलं मळा कसं काय दाखवा आपण, हे का नाही. काही ताईदादांनी पाहिलेलं आहे लाईव्हमध्ये, कारण मी 1-2 वेळा लाईव्ह इथं घेतलेली आहे. नाही तर इतर ठिकाणी आपण आपल्या घरात तिथंच घेतो, कारण आपण आपलं मळ्यात घर आहे, इथं घर आहे हो का हे, आणि आपलं रानात बी मोठं घर आहे. तर आपण रानात राहिलं आहे आता, आपलं मळ्यात आपलं <clears throat> गावात राहिलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाना म्हणता उलटी करून ठेवतो आम्ही. हो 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 हो, बरोबर. नमस्कार, उलटी करून ठेवतो आम्ही. हो, बरोबर आहे. म्हणजे सकाळच्या बारी ना एकदम थंड हे राहिली पाहिजे, फ्रेश राहिली पाहिजे तिथपर्यंत जात तोपर्यंत. कारण सकाळ सकाळ आहे का <clears throat> बादड असतं ना, थंडी असते आणि ते एवढे लवकर आपण काय रानात जात नाही. त्यामुळे अगोदर उपटून ठेवायची मस्तपैकी जुड्या बिड्या बांधून, काय अडचण नाही. बोले आता थंडी आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही आता. आणि आम्ही बघा हो का आता अन्न आता काय करणार आहे हो का, हे रोप आहे ना कांद्याचं, आता याची लावगड आहे का 8-10 दिवसांनी करायची आपल्याला. इकडं राणे खाली लावायचे. आणि म्हणलं आता त्याला ह्या रोपाला <clears throat> पाणी चालू केलं आता, कारण 2-3 दिवस मी आजारी होतो, त्याच्यामुळे भरणी आलं होतं सर्व. धन्यवाद, धन्यवाद. तर सर्व ताईंचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. किती राहिले रे? 6 राहिले का? किती रे? 6 राहिले का? आणि सुनीता म्हणता नमस्कार मंडळी. अन्नदादा म्हणता उलटी करून ठेवता आम्ही. हो का? आणि सुनीलदादा म्हणतात सगळ्या माझ्या वोटिंग, सगळ्यांना माझा वोटिंग होणार आहे, तर कमेंट्स करून ठेवा, मी ट्रेनमधून उतरून वोट करतो. बर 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 बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुळशीने काय केलंय, ह्या तुळस आहे इथं एक गुलाब दाबीत येते. धन्यवाद. गुलाब असा बाजूला नेला पाहिजे. हो. आणि अण्णादादा म्हणतात बी किती टाकलेलं आहे कांद्याचं? अण्णादादा 2 पायल्या टाकलेलं आहे, 2 पायल्या रुपये. आणि लय तुम्हाला सांगतो बी बी लय माग, 6,000-6,500 रुपयाने आणले बरं का आम्ही पायलीनी. 6,500 रुपये ना पायलीने आणले गावरान आपलं. आणि अन्नदा म्हणतात बी किती टाकलेलं आहे? 2 पायले टाकलेले आहे कांद्याचं बी, 2 पायल्या. नाना दादा तुम्ही केलं असं ना, तुम्ही लावता ना कांदा?
धन्यवाद. म्हणतात बी किती टाकलेलं आहे कांद्याचं? दोन पायल्या आहे, दोन पायल्या. किती राहिले बाळा? होय रे, हा पाच का? किती वेळात होईन रे? हा, किती वेळात होईन? होईन का? 16, 4 मिनटं फक्त आता लाईव्ह चालू ठेवणार, 4 मिनिटांनी बंद करायचं आपल्याला बरं का ना. किती किती राहिले? एक, दोन, तीन, चार, पाच राहिले का? हा, पाण्याची गरज होती बरं का त्याला, है ना? पाणी दिलं बघा आता किती टवका टव करते बघा आता. आणि अन्नदादा म्हणतात मी पण टाकलं आहे 3 किलो. हो, एक पायली टाकलं ना, 3 किलोची पायली होती ना अन्नदादा, 3 किलोची पायली. आणि अन्नदादा मी काय बोलतोय, कांद्याची 3 किलोची पायली आणि घासाची 5 किलोची पायली ना, घासाची 5 किलोची पायली, बरोबर आहे ना अन्नदादा? घासाची 5 किलो घ्यावं लागेल तेव्हा एक पायली ना, आणि कांद्याची 3 किलो तेव्हा एक पायली ना. आणि म्हणता मी टाकलेलं आहे 3 किलो. हो का? छान आहे मग, छान आहे, मस्त. ठीक आहे, धन्यवाद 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 अण्णा दादा, स्वागत. आणि हे गावात आहे बघा, गायांना आम्ही केले. आता पुन्हा लावलं इकडं, इथं इथं लावले. चांगला फुटवा झाला बरं का अण्णा दादा, त्याचा बी चांगला फुटवा झाला. एक 10-15 दिवस झाले लागवड केलेली, पण चांगला फुटवा चांगला झाला आहे. होतोय काय काही. चला शिशीवरल्या मंडळींनी खाली या. बाकी 2 मिनटं राहिले, कमेंट करा पटापट. आणि आम्ही रेन पाईपवर टाकलेला आहे. हो का? आम्ही रेन पाईपवर टाकला आहे का? हो का? बेडवर का?
हो का? हो हो, बरोबर आहे. हो का? हो. हां, मी तेच बोललो ना, 5 किलो तर पाहिली घासाची आणि 3 किलो कांद्याची. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. अण्णा म्हणता हो बरोबर आहे. हो, तेच ना. बरं, चालते अण्णा दादा, ठीक आहे. मोजून फक्त 8-10 मिनिट राहिलं आहे. आपण वेळेच्या पुढं जायचं नाही. <laughs> वेळ महत्त्वाची आहे. धन्यवाद. बाय बाय करा अण्णा दादा आणि संध्याकाळी लाईव्हला या. 8:30 वाजता लाईव्ह चालू करणार आहे बघा अण्णा दादा. 8:30 वाजता घेतो. पण आता आलो होतो मळ्यामध्ये, रानामध्ये, म्हणलं चला 20 मिनटं घेऊ. ठीक आहे, चालते अण्णा दादा. ओके, धन्यवाद.